शेतकरी बंधू नमस्कार. हे आमचे कासारशिरंबे येथील भाऊ आहेत संदीप यादव, जे कंस्ट्रक्शनवाले आहेत, एस एस कंस्ट्रक्शन कराडचे. त्यांनी ही सागवानची टिश्यू कल्चर बर्मा सागवानची बाग लावलेली आहे. साधारण या बागेला किती वर्ष झालेले आहेत?
अं, साडेचार वर्ष.
साडेचार वर्षे. आपण बघू शकतो भाऊ, टोटल रोपं किती लावलेत आपण?
आपण तेराशे लावली होती, पण आता एक हजार आहे.
एक हजार रोपं आहेत. साधारणतः या रोपांची जाडी किती आहे भाऊ? आणि
झाडे सव्वा दोन अडीच.
आपण बघू शकतो टिश्यू कल्चर रोपाची जी जाडी आहे, आता तिने एवढे कष्ट घेतले, आपण बाग बघू शकतोय. असे दोन प्लॉटमध्ये जी बाग आहे शेतकरी बंधू, आता ही जी फांदी आहे ही तीस फुटाच्या वरती फांदी आहे. आणि मेन म्हणजे याचं वैशिष्ट्य, सागवानची जी जाडी आपण टिश्यू कल्चर रोपाची बघतोय ही एकसारखी, कुठेही त्याला फांदी नाही आणि एकसारखी जाडी पूर्णपणे. आता साडेचार वर्षामध्ये अशा प्रकारची जी जाडी भरायची चालू आहे, इतकी जबरदस्त बाग डेव्हलप केलेली आहे. मध्ये तिने पहिली सुरुवातीला एक तीन वर्ष आंतरपीक ऊस घेतलेला, आता ह्याच्यामध्ये आपल्याला काळी मिरी लावायची आहे. जबरदस्त बाग. कराडपासूनही साधारण वीस किलोमीटरवरती बाग आहे आणि कासेगावपासून तीन किलोमीटरवरती बाग आहे. कुठलेही शेतकरी सागवान जे आहे ते बघण्यासाठी येऊ शकतात. अशी इतकी जबरदस्त बाग डेव्हलप केलेली आहे. हा पहिला प्लॉट आहे. आता आपण मोठ्या प्लॉटमध्ये जाणार आहोत. इतकी जबरदस्त बाग डेव्हलप केलेली आहे. आणि सर्व रोपं एकसारखी ती झाडे आहे.